हॅलो, नमस्कार. Cooking With Vandana मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दिवाळीतला फराळमध्ये शंकरपाळे ही रेसिपी बघणार आहोत. तर शंकरपाळे बनवण्यासाठी सर्वात आधी बघा, मी इथं 4 कप असे मैदा घेतलेला आहे आणि वजनीने पाहिला तर हा अर्धा किलो असा मैदा आहे, त्याला मी चाळून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा, त्याच कपाच्या मापाने मी 0.75 कप असा साखर घेतलेली आहे, म्हणजेच ही 1/3 अशी साखर आहे. आणि याच कपाच्या मापाने मी मैदा 4 कप घेतलेला आहे. तर बघा, मी जितकी साखर घेतलेली होती त्याच मापाने 1/3 असं तेल घेतलेलं आहे. आपण ते तेलसुद्धा याच्यात घालायचं. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही डालडासुद्धा घेऊ शकता आणि आपल्या गावरानी तूपसुद्धा घेऊ शकता, पण ते वितळून ह्या मापाचंच घ्यायचं, वितळूनच तुपाला घ्यायचं आणि त्याच मापाने पाणीसुद्धा घ्यायचं. आता आपण याला गॅसवरती ठेवून फक्त साखर वितळेपर्यंतच राहू द्यायचं आणि आपण गॅसवरती फुल गॅस ठेवायचा नाही. फुल गॅस ठेवला तर आपलं पाणी लवकर आटवेल, त्यासाठी फक्त साखर वितळण्यासाठी थोडा कमी गॅसवरती आपण याला साखर वितळून घ्यायची. तर बघा, याप्रमाणे आपण गॅसवरती साखर वितळून घ्यायची. तर बघा, आता आपली साखर पूर्णपणे वितळलेली आहे. त्यामध्ये आपण थोडीशी वेलची पूड घालणार आहोत स्वादसाठी आणि थोडंसं त्याच्यात मीठ घालायचं. कोणत्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातलं की त्याची चवसुद्धा वाढते. आता हे पाणी आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं, ज्याच्यात आपण कणिक मळणार आहोत त्याच्यातच काढून घ्यायचं. आणि हे पाणी पूर्णपणे थंड झालं की नंतरच त्यात आपण मैदा घालून त्याचं कणिक मळणार आहोत. बघा, आता हे पाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे. त्यामध्ये आपण जे 4 वाटी मैदा घेतलेला आहे तो घालायचा आणि त्याला एकदम मळायचं नाही, फक्त एकत्र करून ठेवून द्यायचं. आणि हे पीठ आपण जसं पोळींचं पीठ मळतो त्याप्रमाणे मसळून मळायचं नाही, त्याला फक्त असं एकत्र करून ठेवायचं, जास्ती मळायचं नाही. जास्ती जर मळलं तर आपल्या शंकरपाळ्यांना लेअर येणार नाहीत. त्यासाठी बघा, फक्त अलगद हाताने ह्याप्रमाणे मी सर्व पीठ एकत्र करून घेतलेलं आहे. आता ह्या पिठाला आपण 20 मिनिटासाठी याचप्रमाणे ठेवून देणार आहोत. तर बघा, 20 मिनिटं कंप्लीट झालेले आहे. आपण याच्यात साखर घातलेली आहे म्हणून त्याआधी सैल होतं, आता थोडंसं कठीण झालेलं आहे. आता आपण चाकूच्या सहाय्याने ह्याप्रमाणे ह्या कणिकचे ह्या 4 पीस करून घ्यायचे.
हे बघा, इथंच आपले लेअर दिसायला लागलेले आहेत. आता याप्रमाणे आपण त्याची गोल अशी पोळी लाटून घेणार आहोत. बघा, याप्रमाणे गोल पोळी लाटून घेतलेली आहे. आता तिला आपण याप्रमाणे फोल्ड करायची. हे बघा, अशी चौकोन करून घ्यायची आणि आता आपण चौकोनीच पोळी लाटायची. तर बघा, याप्रमाणे आपण चौकोनी अशी पोळी लाटून घेतलेली आहे आणि तिचे आता आपण छोटे छोटे असे आकारात शंकरपाळे कट करून घेणार आहोत. तर बघा, याप्रमाणे मी शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत. आता आपण त्यांना तळून घेणार आहोत. बघा, त्यांना तळण्यासाठी मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित जास्ती एकदम कडक असं गरम करायचं नाही, थोडं नॉर्मल राहू द्यायचं आणि गॅस आता एकदम कमी करायचा आणि ह्याप्रमाणे अलगद हाताने हळूहळू आपण शंकरपाळे त्याच्यात घालायचे आणि आपण जसे शंकरपाळे घातले तसे लगेचच झाराच्या सहाय्याने त्यांना उलटपुलट करायचे नाही, थोडे त्यांना वरती येऊ द्या, नंतरच आपण त्यांना उलटसुलट करणार आहोत. तर बघा, आता आपली एक साईड व्यवस्थित तळली गेलेली आहे, तेव्हा त्यांना आपण याप्रमाणे करायचे आणि गॅस एकदम कमी राहू द्यायचा, जे करून ते एकदम काळे होणार नाहीत. तर बघा, आपले शंकरपाळे किती छान असे तळले गेलेले आहेत. आता त्यांना याप्रमाणे एका चाळणीत काढायचे, जे करून त्यांचं तेल खाली असेल ते खालच्या कटोऱ्यात चाललं जाईल. तर बघा, याप्रमाणे मी सर्व शंकरपाळे तळून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता इथं आपले शंकरपाळ्यांना किती छान अशी लेअर सुटलेली आहे. तर हे शंकरपाळे जेव्हा गरम गरम असतील तेव्हा थोडे सॉफ्ट लागतील, नंतर ते एकदम क्रंची होतील. तुम्ही मी दिलेल्या मापाप्रमाणे नक्की ह्याप्रमाणे शंकरपाळे बनवून बघा. जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरीही तुमचे शंकरपाळे बिघडणार नाही ही खात्री आहे. तर तुम्ही नक्की ह्याप्रमाणे करून बघा आणि जर तुम्हाला आवडतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर बघा, आपले शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत. आणि एक अजून असं की आपण गरम गरम शंकरपाळे कधीही डब्यात भरायचे नाही, त्यांना पूर्णपणे गार होऊ द्या, नंतरच डब्यात भरायचे. आणि नक्की तुम्ही एकदा ह्या मेजरमेंटने शंकरपाळे बनवून बघा, हे खूपच टेस्टी बनतात आणि खूपच इझी रेसिपी आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.